नमस्ते. T V Maharashtra news चॅनलने सखी मंच केलाय गोळा. चंदूकाका सराफ यांच्या दुकानात जमलाय आम्हा सगळा सखींचा मेळा. आकाशात चमकतात तारे, विजया नाव घेते लक्ष द्या सारे. चंदूकाका सराफ यांच्या दागिन्यांचा असतो वेगळाच बाज, त्यातच उठून दिसतो हा कोल्हापुरी साज. सौभाग्याचं लेणं मणिमंगळसूत्र, चंदूकाका सराफ यांचे पारदर्शकता हे एकच सूत्र. नाकात असतो नथीचा नखरा, टीव्ही महाराष्ट्र न्यूज आणि चंदूकाका सराफ यांच्याकडे असतात सगळ्यांच्या नजरा. हातात घालतात पाटल्या आणि गहू तोडे, साऱ्यांचे लक्ष चंदूकाका सराफांच्याकडे. माझ्या साडीचा रंग आहे हिरवा डार्क, चंदूकाका सराफ यांच्याकडे आले पहिले हॉलमार्क. कानात घातले सोन्याचे फूल, चंदूकाका सराफ यांच्या दुकानापुढे सगळ्या सराफांची बत्ती गुल. चांदीच्या वाटीत गाजराचा हलवा, चांदीच्या वाटीत गाजराचा हलवा. सगळे दागिने करून झाले आता फक्त चंदूकाका सराफ यांच्याकडे सुवर्ण संचय योजनेचा हप्ता भरायला मारुतीरावांना लवकरात लवकर बोलवा. धन्यवाद. नमस्कार सर्व सखींना. मी सौ Vijaya Maruti Kadam, T V Maharashtra news channel व चंदूकाका सराफ यांच्या वतीने दोन हजार चोवीसचा उखाणा स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये माझा सर्वोत्कृष्ट उखाणा म्हणून निवड करण्यात आली असा काल मला धनंजय शिंदे सरांचा फोन आला आणि मला खूप आनंद झाला. धनंजय शिंदे सर हे आपल्या महिलांसाठी खूप भरगच्च कार्यक्रम घेतात, त्यामध्ये आपल्याला व्यासपीठही उपलब्ध करून देतात. त्याबद्दल धनंजय शिंदे सरांचे मी खूप आभारी आहे. तसेच चंदूकाका सराफ यांचेही मी खूप आभारी आहे. टी व्ही महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या सर्व सखींना माझ्या परिवारातर्फे नवीन वर्षाच्या आणि मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.